हे सभागृह ज्या मजुरानं बांधलं त्या मजुराला शंभर रुपये रोज होता. मी काढले सगळी माहिती. आणि हा इंजिनियर जेव्हा आम्ही पाहतो या सभागृहाला लक्ष देत होता, पुरत होता वळसे पाटील साहेब, त्याला त्यावेळेस आठशे रुपये रोज होता. इंजिनियरला आठशे रुपये रोज आणि ह्या सगळ्या कष्ट करणाऱ्या मजुराला शंभर रुपये रोज. हे लुटीचे तंत्र आहे. जो ज्यादा कष्ट करेगा उसको लुटना है और जो कम मेहनत करेगा उसको देना है. श्रीमंतांना अधिक श्रीमंत व्हावं आणि गरिबांना अधिक गरीब गरीब व्हावं आणि मग गरिबांना श्रीमंताच्या घरी भांडे घासावं, अशी अवस्था आहे. ही व्यवस्था आहे सरळ सरळ. आणि या व्यवस्थेला तोडण्याची ताकद तुमच्या आमच्यामध्ये नाही आहे, म्हणून ही व्यवस्था आम्ही पाहतो आरक्षणावर येऊन आम्ही आता आमची पोळी भाजणार आहोत. याच्यात नेते मोठे होणार, पक्ष मोठं होणार आणि कार्यकर्ता भस्म होऊन जाईल, पेटून जाईल. अरे मोठे मोठे कार्यकर्ते, मोठे मोठे मंत्री महोदय जर आम्ही पाहतोय का द्वेष निर्माण करणारे भाषण जर करत असेल तर कसं होणार आहे अध्यक्ष महोदय?